सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. महायुतीतील मोठा मंत्राच्या सर्वात मोठा खळबळजनक दावा भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली आहे. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधीही न पुढे आलेला एक दावा केला आहे. या फुटीमागे वहिनींचा हात असल्याचा दावा गोगावले यांनी केला. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण uddhav thackeray हे आपल्या पत्नीच खूप ऐकतात. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे Eknath Shinde यांना दिला पाहिजे होते आणि aaditya thackeray यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होते. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण uddhav thackeray बाईच ऐकत होते. रश्मी ठाकरे यांचे नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणांपैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचे म्हटले आहे. आमदार कार्यकर्त्यासह त्यांना भेटायला जात तेव्हा त्यांना बसवून ठेवले जायचे. त्यांना uddhav thackeray भेटत नसत. त्यामुळे आमदाराचे काम होत नसेल तर कार्यकर्त्याचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता. पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला. बाळासाहेबाप्रमाणे uddhav thackeray नव्हते असे ते म्हणाले. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला उद्धवसाहेबांमध्ये दिसली नाही. माझ्या वाढदिवसाला बाळासाहेबांना भेटायला गेलो तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आहे आणि काढून घेणारही मी आहे. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाही. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे विचार करायला पाहिजे. पडद्याच्या पाठीमागून वहिनींचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धवसाहेबांच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवरून परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार, आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर माराल तर अशीच स्थिती होणार, असे गोगावले यांनी म्हटलं आहे.